महाराज, कुठल्याही गायकाची किमान एवढी अपेक्षा असते की गात असताना गाण्याच्या मैफिलीमध्ये मला मरण यावं. या पलीकडे जीवनाचं ध्येय काय असू शकते? कुठल्या वादकाची हीच इच्छा असते, अरे वाजवता वाजवता मला मरण यावं. किती प्रेम त्या वाद्यावरती. जगात प्रत्येकाचा देव ठरलेला असेल, पण वादकाचा वाद्य हाच देव असतो आणि तोच त्याचा परमात्मा असतो, तीच त्याची साधना असते. आणि कीर्तनकाराची कथाकाराची काय इच्छा याच्या पलीकडची असेल? कीर्तनकाराची किमान इच्छा असते, बाबा कीर्तन करत असताना चालू कीर्तनामध्ये मला मरण यावं. आणि येतं महाराज, तुमची साधना जर तेवढी दृढ असेल. अरे मुस्लिम धर्मामध्ये जन्म घेऊन हिंदू धर्माविषयी आकर्षण वाटावं आणि त्यांनी हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अंगात भगवे वस्त्र धारण करावे. महाराज संन्यास घेतला आणि त्या प्रयत्नाची परिसीमा साधना एवढी दृढ झाली की आमच्या महाराष्ट्रामध्ये ताजुद्दीन नाव, ताजुद्दीन हरिभक्तीपरायण ताजुद्दीन महाराज शेख असं त्यांचं नाव आहे. चालू कीर्तनामध्ये प्रमाण काढून दिलं आणि गायक लोक प्रमाण गात असताना हार्ट अटॅक आला, छातीत चमक निघाली आणि खाली बसले. आणि खाली बसल्या सरसी कीर्तनामध्ये, चालू कीर्तनात अरे हजारो समुदाय, टाळांचा निनाद, मृदंगाचा गजर, हरिनामाचा गजर. चालू कीर्तनामध्ये लोक टाळ्या वाजवतात, भजन करतात आणि एवढ्या त्या लाखोच्या समुदायामध्ये अरे मरण यावं, या पलीकडे भक्तीची पराकाष्ठा काय असू शकते?
ही रसाळवाणी आहे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेल्या कथाकार, कीर्तनकार, भागवताचार्य रुपाली दिदी सवने यांची. गायकाला गात असताना मरण यावं, वादकाला वाजवत असताना मरण यावं, तसेच कीर्तनकाराला कीर्तन करत असताना मरण यावं, ह्यापेक्षा मोठं भाग्य जगात दुसरं नाही. आणि असं परमभाग्य आमच्या ताजुद्दीन बाबांना मिळालं. साक्षात देवच बाबांना न्यायला आले असं काहींचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध असलेल्या कथाकार, कीर्तनकार, भागवताचार्य हबप रुपाली दिदी सवने यांनी ताजुद्दीन बाबांच्याबद्दल आपल्या रसाळवाणीतून वाहिलेली ही श्रद्धांजलीच म्हणावी लागेल. माणिकनगर, घुळा बुद्रुक, जिल्हा कामारेड्डी, तेलंगणामध्ये सुरू असलेल्या सप्ताहामध्ये रुपालीताई सवने यांनी कथामृत सादर करत आहेत आणि त्यांनी यावेळी स्वर्गीय ताजुद्दीन महाराज शेख यांना वाहिलेली ही श्रद्धांजली. व्हिडिओचे सौजन्य वारकरी तडका.
की आमच्या महाराष्ट्रामध्ये ताजुद्दीन नाव, ताजुद्दीन हरिभक्तीपरायण ताजुद्दीन महाराज शेख असं त्यांचं नाव आहे. चालू कीर्तनामध्ये प्रमाण काढून दिलं आणि गायक लोक प्रमाण गात असताना हार्ट अटॅक आला, छातीत चमक निघाली आणि खाली बसले. आणि खाली बसल्या सरसी कीर्तनामध्ये, चालू कीर्तनात अरे हजारो समुदाय, टाळांचा निनाद, मृदंगाचा गजर, हरिनामाचा गजर, चालू कीर्तनामध्ये लोक टाळ्या वाजवतात, भजन करतात आणि एवढ्या त्या लाखोच्या समुदायामध्ये अरे मरण यावं, या पलीकडे भक्तीची पराकाष्ठा काय असू शकते? उगाच नाही वारकरी संप्रदायाने सांगितलं मरणाचा सुद्धा सोहळा होऊ शकतो. अरे याला प्रमाण आहे का? तू का म्हणे गाजी वैकुंठी सोहळा, या ही भूमंडळा माझी कीर्ती. माणूस मेल्यावर तर त्याला खांदेकरी होता येतं, समोर टाळ पखवाज भजनाच्या निनादामध्ये त्याची अंत्ययात्रा चालू शकते. पण हजारोच्या समुदायामध्ये हजारो लोक भजन करत असताना आपला अंतिम क्षण यावा आणि त्या क्षणाला देह ठेवता यावा. अरे या पलीकडे जीवनाची साधना काय असू शकते? या पलीकडे जिवंत उदाहरण कोणतं असू शकतं? आज जगामध्ये जर तुम्हाला तारू शकत असेल, मी तुम्हाला भरकवटत नाहीये, सगळ्यात जर शुद्ध तत्व जर कोणी दिलं असेल तर ते वारकरी संप्रदायाने. कुठल्या पंथाचा धिक्कार केला नाही, कुठल्या धर्माचा धिक्कार केला नाही. कदाचित तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारला, कदाचित तुम्ही ख्रिश्चन असताना हिंदूत आले तर पुन्हा तुम्हाला ख्रिश्चन स्वीकारणार नाही. तुम्ही हिंदूतून पुन्हा मुस्लिम धर्मामध्ये प्रवेश करायचा असेल तर कदाचित तुमचा मुस्लिम स्वीकार करणार नाहीत. पण तुम्ही कुठल्याही धर्माचे असाल तर अगदी मायेच्या अंतःकरणाने तुम्हाला जवळ घेणारा जगातील एकच धर्म आहे, तो म्हणजे सनातन धर्म. आणि कुठल्याही पंथाचे असाल तर मायेच्या अंतःकरणाने तुम्हाला स्वतःचा स्वीकार करणारा जगाच्या पाठीवरती एकच संप्रदाय, तो म्हणजे वारकरी संप्रदाय. अरे कुठल्याही धर्माचे असाल तुम्ही, यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. आज कीर्तनकार कीर्तन करतील, प्रवचन करतील, राज्यातल्या राज्यात नाही बाहेरच्या राज्यात जातील, राज्यात नाही देशाच्या बाहेर जातील, काहीच नवल नाही. आज सोशल मीडिया आहे, आज इंटरनेटचा जमाना आहे, आज यूट्यूबवर सगळ्या गोष्टी पाहता तुम्ही, बटन दाबलं की महाराज चालू. अगदी कीर्तनाला जायची गरज नाही, कोणाचं कीर्तन आहे आज घरी बसल्या तुम्ही पाहू शकता. तो काळ बघा.
एक महान तत्ववेत्ता असं म्हणतो, विचारवंत, life is a great movie, life is a great movie, but no retake, but no receive and forward system. आयुष्य हा एक चित्रपट आहे, हा खूप सुंदर चित्रपट आहे, पण त्या चित्रपटामध्ये ॲक्शन, कॅमेरा, स्माईल, ओके असं काहीच नसतं. तुम्ही ज्या क्षणाला चुकणार आहे तो कॅमेरा ते चित्र टिपण्याचा प्रयत्न करतो. या कॅमेऱ्यामध्ये सुखाचा क्षण आला म्हणून याला पॉज करता येत नाही, याला थांबवता येत नाही. यामध्ये दुःखाचा क्षण आला म्हणून याला पुढेही घेता येत नाही. जीवन असा चित्रपट आहे, तो ज्या पद्धतीमध्ये आहे त्याच पद्धतीमध्ये तो जगावा लागतो. डोंगरेजी महाराजांचे एक अत्यंत सुंदर वाक्य आहे, life is sing but at singing. जीवन हे एक संगीत आहे, हे गाता गाता ज्याला संपवता आलं ना तो जगातला सगळ्यात मोठा संगीतकार. ते गाताही आलं पाहिजे आणि ते संपवता आलं पाहिजे. महाराज, कुठल्याही गायकाची किमान एवढी अपेक्षा असते की गात असताना गाण्याच्या मैफिलीमध्ये मला मरण यावं. या पलीकडे जीवनाचं ध्येय काय असू शकते? कुठल्या वादकाची हीच इच्छा असते, अरे वाजवता वाजवता मला मरण यावं. किती प्रेम त्या वाद्यावरती. जगात प्रत्येकाचा देव ठरलेला असेल, पण वादकाचा वाद्य हाच देव असतो आणि तोच त्याचा परमात्मा असतो, तीच त्याची साधना असते. आणि कीर्तनकाराची कथाकाराची काय इच्छा याच्या पलीकडची असेल? कीर्तनकाराची किमान इच्छा असते, बाबा कीर्तन करत असताना चालू कीर्तनामध्ये मला मरण यावं. आणि येतं महाराज, तुमची साधना जर तेवढी दृढ असेल. अरे मुस्लिम धर्मामध्ये जन्म घेऊन हिंदू धर्माविषयी आकर्षण वाटावं आणि त्यांनी हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अंगात भगवे वस्त्र धारण करावे. महाराज संन्यास घेतला आणि त्या प्रयत्नाची परिसीमा साधना एवढी दृढ झाली की आमच्या महाराष्ट्रामध्ये ताजुद्दीन नाव, ताजुद्दीन हरिभक्तीपरायण ताजुद्दीन महाराज शेख असं त्यांचं नाव आहे. चालू कीर्तनामध्ये प्रमाण काढून दिलं आणि गायक लोक प्रमाण गात असताना हार्ट अटॅक आला, छातीत चमक निघाली आणि खाली बसले. आणि खाली बसल्या सरसी कीर्तनामध्ये, चालू कीर्तनात अरे हजारो समुदाय, टाळांचा निनाद, मृदंगाचा गजर, हरिनामाचा गजर, चालू कीर्तनामध्ये लोक टाळ्या वाजवतात, भजन करतात आणि एवढ्या त्या लाखोच्या समुदायामध्ये अरे मरण यावं, या पलीकडे भक्तीची पराकाष्ठा काय असू शकते?